नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, मी वंदना दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. दिव्यांग आधार विकास एकच ध्यास, दिव्यांगांचा सर्वांगीण विकास. बहुउद्देशीय सेवा संस्था, औरंगाबाद, महाराष्ट्र राज्य. शेख नासेर सर, संस्थापक अध्यक्ष, औरंगाबाद, महाराष्ट्र. प्रति श्री प्रशासक तथा आयुक्त साहेब, महानगरपालिका औरंगाबाद. विषय: दिव्यांग पाच टक्के राखीव निधी उत उतरित निधी दोन हजार तेवीसची दिव्यांगांच्या खात्यात थेट जमा करण्याबाबत. महोदय, वरील विषयी विनंतीपूर्व अर्ज सादर करण्यात येते की दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्थाच्या मार्फत दिव्यांगांचा राखीव पाच टक्के निधी दिव्यांगांच्या थेट खात्यात जमा करण्यात यावा. ज्या पद्धतीने आपण शहरातील दिव्यांगांचा पाच टक्के निधी स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून थेट खर्च करून दिव्यांगांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात यावा. उदरनिर्वाह भत्ता आपल्या कार्यालयाचा दरमहा ऐंशी ते शंभर टक्के वारी प्रमाणात दिव्यांगांना तीन हजार रुपये प्रति महिना आणि चाळीस ते ऐंशी टक्केवारी प्रमाणात दिव्यांगांना दोन हजार रुपये प्रति महिना देण्यात येतो. आम्हाला आपल्या कार्यातून कळाले की सन दोन हजार तेवीसचे नवीन मागणी अर्ज केलेले आठशे चौसष्ट दिव्यांग लोकांचे चार महिन्यांचे पाच टक्के राखीव निधी राखीव निधी टाकण्याचे आश्वासन आपल्या कार्यालयाच्या अधिकाऱ्याकडून कळाले होते. परंतु जे दोन हजार एकोणीस एक हजार चौसष्ट रेग्युलर दिव्यांग आहेत त्या लाभार्थींवर खा आपल्या महानगरपालिकामार्फत या दिव्यांगाला अन्याय झाला. आम्हाला A I M I M दिव्यांग सेलचे अध्यक्ष श्री मोहनीस खान यांना तुमचे कार्यालयाकडून प्र पत्र प्राप्त झालेले आहे की मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार उर्वरित देयक लवकरच अदा करावे. धन्यवाद. व्हिड व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद. जय हिंद.